बातमी येत आहे चेंबूर पश्चिम मधून. चेंबूर पश्चिमेकडील एम जी आचार्य मार्ग जंक्शनवर तयार केलेला हा बोरला घाटला आपले सहर्ष स्वागत करीत असतो. चौक सुशोभीकरणाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी चांगल्या रंगीबिरंगी फुलांचे आकर्षित असे फुलझाडे लावून त्यामध्ये डौलाने फडकणारा हा भगवा ध्वज याच्यामुळे मन अभिमानाने फुलून येते. हे पाहताच भगव्या झेंड्याची शान हे मराठी माणसाचा अभिमान असे दाटून येते. परंतु सध्या या भगव्या झेंड्याची अवस्था पाहता रंग उडालेला दिसून येत आहे. त्याचबरोबर उड्डाणपुलाची अवस्था पाहता विद्रूप चित्र दिसून येत आहे. झाडे फुलांनी भरलेली जमीन मात्र कोरडी पडलेली दिसून येत आहे. काही दुष्काळीची परिस्थिती असलेली जमीन उड्डाणपुलाच्या खाली असल्याचे भासते. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर अनेक पक्षांचे नेते मंडळी हुरहुरीने उमेदवारीसाठी इच्छुक असतील. दादा, भाऊ, ताई, अक्का, माई मंडळे यांचे मोठे मोठे फलक निवडणुकीसाठी लावले जातील. परंतु आपल्या ह्या शहरातील बोरला घाटला आपले शहर स्वागत करीत असलेल्या चौकाची दुरावस्था पाहता शासन दरबारी मात्र कोणासही सुशोभीकरण करण्याची इच्छा होत नाहीये.
Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.